अकोला शहरातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत अल्पवयीन मुलीवर अत्याचार व बदनामी करणाऱ्या आरोपींना केवळ 12 तासात अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वात ही धडक आणि स्तुत्य कारवाई पार पडली आहे. अकोला शहरात महिलांवरील गुन्ह्यांना वेळीच व लगोलग उत्तर देण्यासाठी पोलिसांचा निर्धार आता प्रत्यक्ष कारवाईतून दिसून येत आहे. खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानवी अत्याचाराची घटना समोर आली आणि पोलिसांनी केवळ 12 तासात आरोपींना अटक करून धडकी भरवणारा संदेश दिला. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार आरोपी विधी संघर्षग्रस्त बालकांनी पीडितेवर अत्याचार केला. या कृत्याने मोबाईलमध्ये चित्रीकरण करून व्हिडिओ आणि फोटो काढले. इतकेच नव्हे तर मुलीला दुसऱ्या मुलाकडून गिफ्ट घेतल्यामुळे तिला लाकडी काठीने मारहाण करण्यात आली. व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करून तिची बदनामीही करण्यात आली. शिवाय जुने अश्लील फोटो पुन्हा व्हायरल करण्याची धमकी देत आरोपींनी जबरदस्ती करून मुलीला गाडीत बसवून तिच्यावर पुन्हा अत्याचार केला. तक्रारीच्या आधारे खदान पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली 12 तासात 2 विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतले. त्याचबरोबर सलमान खान, अयाज खान आणि अब्दुल साहिल अब्दुल वाजिद या 2 मुख्य आरोपींनाही अटक करण्यात आली. कारवाई अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांचे मार्गदर्शनाखाली मनोज केदारे, पोलीस निरीक्षक पोस्टे खदान यांच्या नेतृत्वात निलेश खंडारे, अमित दुबे, नितीन मगर, संजय वानखडे, अभिमन्यू सदाशिव, रोहित पवार यांनी सदरची कारवाई केली असून खदान पोलिसांनी महिलांवरील अत्याचार कोणत्याही स्थितीत सहन केला जाणार नाही हे ठामपणे दाखवून दिले आहे.